Hey everyone, welcome back to my channel. सगळ्यात पहिले तर तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात आहे ना छान असं बघा की पूर्ण किचन माझं क्लीन केलेलं आहे मी, कारण रात्री खूप जास्त थकून आलो होतो. काल गेलो होतो माळेगाव यात्रेला आणि तिथून ना आल्यानंतर खूप थकलो होतो आणि त्याच्यानंतर थोडंसं जेवण वगैरे केलं आणि थोडंसं बसलो आणि नंतर झोपी गेलो लवकरच, कारण खूप जास्त थकून गेलो होतो. माळेगावच्या जत्रेमध्ये खूप जास्त चालावं लागतं. आणि मागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. ओके, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण छान, आता बघा प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत ना किचन टॉवेल्स असतातच, म्हणजे हे असे, तर माझ्याकडे सुद्धा असे 3-4 आहेत. तर एक हँड पुसणं म्हणजे हँड वाईप करण्यासाठी, दुसरा आहे ना किचनचा ओटा क्लीन करण्यासाठी आणि एक आहे ना चपातीच्या पॉटमध्ये ठेवण्यासाठी. तर मी ना ते कसे क्लीन करते मी ते दाखवते. हे बघा, छान असं पूर्ण ही भिंत पण पूर्ण वॉश करून घेतली. म्हणजे एक 4-4 8-8 दिवसाला आहे ना असं क्लीन केलं ना तर किचनसुद्धा स्वच्छ राहतं आणि कॉक्रोचेस होत नाही. आता मला आहे ना हा एक जे स्टँड आहे ना ते पण अरेंज करायचं आहे, पण इथं नाही ठेवायचा, कारण किचन काउंटर मला थोडं मोकळं ठेवून घ्यायचं आहे. त्याला पण काढण्याचा विचार आहे, तर पाहू आता तो कुठं अरेंज होतो, कारण तो हाईटला खूप मोठा आहे, तर असा तिथं कुठं बसत नाही आहे. तर पाहू आपण त्याला कुठं ठेवू. हे असं छान किचन ऑर्गनाईज झालेलं आहे, मस्त क्लीन झालेलं आहे, ऑर्गनाईज नाही. तर आता हे कसं मी क्लीन करून घेते ना ते दाखवते तुमच्याबरोबर. ओके, आता किचनचे टॉवेल वॉश करण्यासाठी आहे ना एका कढईमध्ये किंवा मोठ्या भांड्यामध्ये आहे ना पाणी घ्या, त्याला उकळवायला ठेवा. उकळल्यानंतर त्याच्यामध्ये डिटर्जंट पावडर किंवा तुमच्याकडे कुठलाही कपडे धुण्याचा जो लिक्विड असतो ना तो वापरा. तर माझ्याकडे हा आहे फॅबचा, गोदरेज फॅबचा, तर तो मी हाच यूज करते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू टाका आणि होईल तर थोडासा व्हिनेगर असेल तर टाका, ऑप्शनल आहे, तसं काही कंपल्सरी नाही आहे. पण व्हिनेगर टाकल्यानंतर आहे ना थोडासा जो स्मेल असतो ना कपड्यांना, किचनच्या कपड्यांना स्मेल येतोच, तर तो येणार नाही. आणि थोडा वेळ म्हणजे 1-1.5 तास तरी आहे ना या पाण्यात त्याला भिजवत ठेवायचं त्या कपड्यांना आणि नंतर वॉश करायचं. कपडे खरंच खूप स्वच्छ निघतात आणि पुढचे 8-10 दिवस आहे ना तुम्हाला त्याला रोज रोज असं हे प्रोसेस करायची पण गरज नाही आहे. तुम्ही फक्त थोडंसं लिक्विड टाकून वॉश जरी केलं ना तर खूप छान कपडे राहतात. आता माझ्याकडे मी हे 3च क्लॉथ्स वापरते खूप दिवसांपासून. तर एक हँड्ससाठी वापरते, हँड्स क्लीन करण्यासाठी, एक ओटासाठी आणि एक ना हॉटपॉटमध्ये ठेवण्यासाठी चपातीला. तर काय नाही म्हटलं तरी तर चिकट होतातच कपडे. तर ही ट्रिक यूज करून पहा, खरंच युजफुल आहे आणि खूप इझी आहे. आपल्याकडे ज्या घरगुती वस्तू असतात ना त्यातच मी हे सगळं वॉश करते. तर दाखवते तुम्हाला मी. हे असं फॅबचं लिक्विड आहे.
आता काल ना मी ना माळेगावच्या जत्रेला गेलो होतो. तर तिथं गेल्यानंतरच ना कालच्या व्हिडिओ तुम्हाला माहीत होईलच, गेलं गेलं कीच ना दर्शन करतानाच माझ्या पॉकेटमधले पैसे चोरीला गेले होते. तर मला जास्त काही सामान तर खरेदी करता आलं नाही आणि पैसे कॅशच घेऊन जावी लागली तिथं, कारण तिथं तुम्हाला सिग्नल बिलकुल मिळणार नाही, तर तिथं तुमचा फोनपेसुद्धा काम करत नाही. तर आमचे जेवढे नेले होते तेवढे पैसे तर चोरीला गेले. तर थोडेसे काही जे बाकी होते त्याच्यामध्ये थोडीशी शॉपिंग झाली. तर त्यातलं एक दोन गोष्टी आणलेल्या आहेत मी, तर त्या तुमच्याबरोबर शेअर करते. तुम्हाला जसं की माहीतच आहे, मी नवीन सोफा घेतलेला आहे. हां, मी ना सोफा कवर पाहिजे होता मला. तर सोफा कवरसाठी मी खूप मीन्स मीशोवर किंवा ॲमेझॉन, फ्लिपकार्टवर मी सर्च करत होते. मला आहे ना मस्टर्ड येल्लो कलरचा कवर पाहिजे होता आणि मला माझा सोफा आहे ना तो आहे ग्रे कलरचा, सोफा कम बेड आहे हा. तर ग्रे कलरवर मस्टर्ड येल्लो खूप छान दिसतो म्हणून मी ते शोधत होते. आणि काल तिथं गेलोत ना तर तिथं खूप छान छान असे ना तुम्हाला सोफा कवर आणि असे खूप छान छान पद्धतीचे ना क्लॉथ्स होते तिथं. तर त्यातलाच एक ना मला पसंत आला आणि मस्टर्ड येल्लो कलर त्यामध्ये मिळाला. तर मस्टर्ड येल्लो म्हणू शकता किंवा गोल्डन पण म्हणू शकता. तर हा क्लॉथ आहे तो बघा, खूप मस्त असा फरवाला जो आहे ना तो क्लॉथ आहे. तर ह्याच्यावर ना आता मी हा मला कसा पडला, मीन्स आता मी मार्केटमध्ये विचारत होते ना तर मला ते 300-350 रुपये मीटर म्हणत होते. आणि मला तिथं आता मला आहे ना हे मार्केटमध्ये हा कपडा 350 रुपये मीटर, 400 रुपये मीटर मिळत होता आणि तिथंसुद्धा त्यांनी 300 रुपये मीटरच म्हटलेत. पण आपण थोडीशी बार्गेनिंग केली ना तर त्यांनी मला हा फक्त 150 रुपये मीटरनी दिलेला आहे. तर मग मी फटाफट असा 2 मीटर हा क्लॉथ घेतलेला आहे. आता 2 मीटर ना ह्याला खूप मोठं होत आहे, पण माझा विचार आहे की मोठं असलेलं बरं, पण लहान झालं ना तर ते दिसणार नाही छान. तर याच्यामध्ये अजून ना माझे जे सोफावरचे 2 पिलोज आहेत ना त्याच्यावर कवर्स पण होतात, पण मला ह्याच्यावर आहे ना थोडासा मिसमॅच कलर करायचा आहे. म्हणजे आता मी जेव्हा सोफा कवर ऑर्डर करेल ना तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की मला काय म्हणायचं आहे. तर असा छान असा एक क्लॉथ घेऊन आले. तर पाहू आता हा कसा दिसतो. तसा तरी आम्ही कालच याला टाकूनही पाहिलं, कारण नवीन वस्तू आणली तर आपल्याला कसं कधी टाकू आणि कधी नाही असं होतं. तर कालच आम्ही टाकून पाहिलं, खूप छान दिसत आहे. आता तुमच्याबरोबर याचा फायनल लुक ना मी शेअर करते, ओके, दाखवते तुम्हाला. पण मला खूप रिझनेबल प्राईजमध्ये मिळालं. आता 150 रुपीज मीटर म्हणजे मला वाटत नाही खूप जास्त महाग असेल. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, मला महाग पडला का स्वस्त, ठीक आहे. आणि खरंच तिथं आहे ना मार्केटमध्ये खूप छान छान वस्तू होत्या खरेदी करण्यासाठी. आणि आमचे पैसे चोरीला गेल्यामुळे आहे ना मला काहीच घेता आलं नाही. आणि आम्ही एंट्रीला गेलो की देवाजवळ दर्शन घेत होतो ना, तेवढ्यातच फक्त एक 2 ते 3 सेकंदामध्ये ना माझ्या पर्समधून पैसे काढून घेऊन गेले. तर किती फास्ट असेल ते चोर पण, मी पण विचार करत आहे.
आणि दुसरी जी वस्तू आहे ना ती ही ही क्यूटशी अशी किचन आणलेली आहे मी. खूप छान छान वेगवेगळे किचन्स होते, पण ही खूपच जास्त क्यूट वाटली, मग मी हे पण घेऊन आले एक. बस या दोनच वस्तू आम्ही घेऊ शकलो, नाही तर खूप छान छान गोष्टी घेऊ शकलो असतो अजून. किती छान आहे नाही?
Oh, wow, baby.
हे बघा, अशा प्रकारे छान अरेंज करून घेतलं मी याला. तर ग्रेवर हे कॉम्बिनेशन छान जात आहे. हे पूर्ण असा एक सेंटर आम्ही क्रिएट केला. खूप छान क्लॉथ आहे हे, खूप छान मस्त असं फर आहे आणि बसल्यानंतर स्लिप पण होत नाही आहे मेन म्हणजे, कारण याच्या खाली जे आहे ना ते असं ह्यांनी हे असं दिलेलं आहे, तर खूप छान असं बसून राहत आहे त्याला. अजून माझे पिलो कवर्स आलेले नाही आहेत, तर पिलो कवर्ससोबत अजून छान कॉम्बिनेशन होईल त्याचं. तसं म्हटलं तर एक घराचा छोटासा कॉर्नर असा मस्त दिसत आहे माझा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय.